नमस्कार, मी yogesh patil, तुमच्या अध्यात्माच्या प्रवासातील सोबती. कधी असं झालंय का, ऑफिसमध्ये बॉस म्हणतो, आज थोडं एक्स्ट्रा काम करशील का? मन म्हणतं आज नाही शक्य, पण तोंडातून निघतं हो सर. घरी कुणी म्हणतं थोडं ॲडजस्ट कर ना, आणि आपण पुन्हा म्हणतो चालेल. रात्री झोपताना एकच विचार, मी स्वतःसाठी कधी उभा राहणार? आणि आजचा विषय इथेच जन्म घेतो. लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं, नाही म्हणायचं नाही, सगळ्यांना खुश ठेवायचं, स्वतःच्या आधी इतरांना बघायचं. आणि यातूनच हळूहळू आपण असे माणूस बनतो जो सगळ्यांना हो म्हणतो पण स्वतःला नाही म्हणतो. आज जवळपास ऐंशी टक्के लोक गिल्ट फ्री नो म्हणूच शकत नाहीत. ही कमजोरी नाही, ही कंडिशनिंग आहे. गीता सांगते, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वनुष्ठितात. यामध्ये परधर्म म्हणजे काय, तर people pleasing, लोकांना सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करणं. आणि स्वधर्म म्हणजे स्वधर्म म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. Emotional burnout कसं तयार होतं? जेव्हा तुम्ही सतत स्वतःची मर्यादा ओलांडता, स्वतःचा वेळ गमावता, स्वतःचा आवाज दाबता, तेव्हा काय होतं? आत राग साठतो, रिसेंटमेंट वाढतं, नात्यात कटुता येते. गीता यालाच असंयम म्हणते. इंद्रियाणी प्रमाथीनी. इंद्रिये आणि मन जर बाहेरच्या अपेक्षांनी खेचली गेली तर विवेकही हरवतो. नाही म्हणणं म्हणजे अधर्म आहे का? आपल्या मनात भीती असते, नाही म्हणालो तर मी स्वार्थी वाटेन, लोक दुखावले जातील. विनोदाने असंही म्हटलं जातं, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. पण गीता एक वेगळीच दिशा देते. योग म्हणजे काय? अति नाही, कमी नाही, समतोल. नाही म्हणणं म्हणजे नकार नाही, ते स्वतःच्या मर्यादेचं रक्षण आहे. कृष्ण स्पष्ट सांगतात, योगस्थ कुरु कर्माणी. योग म्हणजे सगळंच स्वीकारणं नाही आणि सगळंच नाकारणं नाही. योग म्हणजे स्वतःला ओळखून मर्यादेत राहून निरपेक्ष कृती करणं. अर्थात हेल्दी नो म्हणजेच योगिक ॲक्शन आहे बरं. गीता आपल्याला हे शिकवत नाही की सगळ्यांना खुश ठेवा, ती शिकवते स्वतःशी प्रामाणिक राहा. आज एक प्रश्न स्वतःला विचारा, मी कुठे हो म्हणतोय जिथे नाही म्हणणं आवश्यक आहे? कमेंटमध्ये लिहा, तुमच्यासाठी नाही म्हणणं सर्वात कठीण कुठे गेलं? Vedvaatला सबस्क्राईब करा. प्राचीन ज्ञानाची नवी वाट, vedvaat.